नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. दुष्काळानं होरपळलेल्या शेतकऱ्यांना सरकारी मदतीची अपेक्षा होती. राज्य सरकारनं खरीप हंगामाच्या बी बियाणं, खत, कीटकनाशक खरेदीसाठी शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून दोन हजार चारशे शेहेचाळीस कोटींचा निधी मंजूर केलेला. दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या शेतकऱ्यांना या निधीमुळे दिलासा मिळेल असं वाटत होतं, पण आता त्यामध्ये बँकांनी पाणी ओतायला सुरुवात केली आहे. ते कसं तर दुष्काळ अनुदानाचे शेतकऱ्यांच्या खात्यावरच जमा होणारे पैसे थेट कर्ज खात्यात बँकांकडून जमा करण्यात येऊ लागले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांची गत दुष्काळात तेरावा महिना अशीच झाली आहे. गेल्या वर्षी खरीप हंगामात एल निनोमुळे पावसानं दगा दिला, त्यामुळं खरीप हातून निसटला, पाणी टंचाई तीव्र झाली, त्याचा फटका रब्बी हंगामाला बसला, उत्पादकता घटली, दुष्काळ झळांनी शेतकऱ्यांचं अर्थकारण कोलमडलं. त्यामुळं सरकार मदत करेल अशी शेतकऱ्यांना आशा होती. राज्य सरकारनं एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी दुष्काळ जाहीर केला. चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून टाकला. त्यानंतर या चाळीस तालुक्यांना निधीसाठी मंजुरी सुद्धा दिली. बरं, ही निधी कर्ज खात्यात जमा करू नये किंवा वसुलीपोटी जमा करू नये असे सरकारने आदेश त्यावेळी बँकांना दिलेले होते. पण सरकारच्या आदेशाला डावलून दुष्काळ अनुदान शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात वळवण्याचा बँकांनी सपाटा लावलाय. सोलापूर जिल्ह्यातील महदूमध्ये तर राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांचं दुष्काळ अनुदान कर्ज खात्यात जमाही करून टाकलंय. त्यामुळं शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. दुष्काळ अनुदान मंजूर झाल्यापासून शेतकऱ्यांनी सतत बँकेत हेलपाटे मारले, त्याची चौकशी केली, कारण खरीपपूर्व शेती कामांसाठी शेतकऱ्यांना पैशाची नड असते. त्यामुळे बँकेत अनुदान जमा झालं की नाही याची शेतकऱ्यांकडून वारंवार चौकशी केली गेली. वारंवार हेलपाटे मारल्यानंतर हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल असं दिसलं, पण जमा झालेलं अनुदान बँकेने परस्पर थेट कर्ज खात्यात जमा करून टाकलं. बरं, या सगळ्या प्रकारानंतर शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारीवरून सांगोल्याचे तहसीलदार संतोष कनसे यांनी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था सांगोला यांना बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक पत्र लिहिलं. या पत्रात त्यांनी काय लिहिलं तर हा प्रकार सगळा चुकीचा आहे असं बँकांना कळवलं. बँकांनी पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत अशा सूचना सुद्धा तहसीलदारांनी दिल्या. एवढंच नाही तर बँकेच्या व्यवस्थापकावर कारवाई करू असा इशारा सुद्धा दिला. पण तरीही बँकांनी प्रशासनाचा आदेश धुडकावून लावला आणि शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी कर्ज खात्यात वळवला. खरं तर आता तोंडावर खरीप हंगाम आलेला आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना निविष्ठा खरेदीसाठी पैशांची गरज असते. आधीच निसर्गाच्या लहरीपणानं हातातला घास हिसकावून घेतला गेलाय. त्यात आता बँकांच्या मनमानी कारभारानं शेतकरी जेरीस आलेत. एकतर पीक कर्जाचा कसलाही पत्ता नाहीये, त्यामुळे खरीपात लागवड करायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर तोंड वासून उभा होता. त्यात बँकांनी दुष्काळ अनुदान कर्ज खात्यात टाकण्याचा सपाटा लावल्यानं शेतकरी मात्र वैतागून गेलेत. तुम्हाला याच्याबद्दलचा काही अनुभव असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पुढच्या बातमीकडे वळूयात.
केंद्र सरकार शेतमालाची परराज्यीय खरेदी विक्रीत सुसूत्रता आणण्यासाठी नवीन कायदा करणार असल्याचं वृत्त बिझनेस लाईन या वृत्तसंस्थेने सूत्रांच्या हवाल्यानं दिलंय. या कायद्यामुळे शेतकऱ्यांना एका राज्यातून दुसऱ्या राज्यात किंवा दूरच्या राज्यात शेतमाल विकण्यासाठी म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं शेतमाल विकण्यासाठी याचा फायदा होईल असा केंद्र सरकारचा दावा आहे. तसंच परराज्य व्यापाराची शुल्क आकारणी आणि नियम निश्चित करण्यासाठी एक स्वतंत्र नियामक मंडळ स्थापन करण्याचं केंद्र सरकारचं नियोजन असल्याची माहिती बिझनेस लाईनला सूत्रांनी दिली आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने दोन हजार बारा साली शेतमाल व्यापारासाठी एक योजना आखली होती. या योजनेला केंद्रीय कायदे मंत्रालयानं मंजुरी दिली होती, परंतु या योजनेच्या अंमलबजावणीच्या बाबत तत्कालीन सरकारने पुढाकार घेतला नाही आणि पुढे कुठलीही हालचाल केली नाही. परिणामी योजना बंद करण्यात आली. त्यामुळे याच योजनेला पुन्हा सुरू करण्यासाठी केंद्र सरकारच्या हालचाली सुरू झाल्यात. पुढची बातमी पाहूयात. तेलंगणा राज्य सरकारनं खरीप हंगामातील भात उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल पाचशे रुपये बोनस देण्याचा निर्णय घेतला आहे. सोमवारी म्हणजेच वीस मे रोजी मंत्रिमंडळ बैठक झाली. या बैठकीनंतर मंत्री पी एस रेड्डी यांनी निर्णयाची माहिती माध्यमांना दिली. तेलंगणा राज्य सरकारनं रब्बी हंगामातील भात पिकांची किमान आधारभूत किमतीने म्हणजेच हमीभावानं छत्तीस लाख मेट्रिक टन इतकी खरेदी केली आहे असा दावाही रेड्डी यांनी केला आहे. तसंच तेलंगणा सरकारनं खरीप भात लागवडीसाठी बियाणं आणि खतांचं नियोजन करण्याचे निर्देशसुद्धा प्रशासनाला दिले आहेत. राज्य सरकार रब्बी हंगामातील तांदूळ खरेदी करणार नाही अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये सुरू होती, परंतु अफवांवर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये असं रेड्डी यांनी सांगितलं. वास्तवात मात्र तेलंगणा सरकारच्या आकडेवारीनुसार आतापर्यंत सत्तावीस पूर्णांक एकसष्ट लाख टन भाताची खरेदी करण्यात आली आहे. सरकारचं खरेदीचं उद्दिष्ट पन्नास लाख टनांचं होतं, मात्र शेतकऱ्यांनी खुल्या बाजारात भात विक्रीला पसंती दिली, कारण सरकारच्या खरेदी भावाच्या तुलनेत खुल्या बाजारात प्रति क्विंटल तीनशे ते चारशे रुपये अधिक भाव मिळत होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी खुल्या बाजारात भात विक्री केल्याचं व्यापारी सांगतायत. आता पुढची बातमी पाहूयात. मराठवाड्यातील एक हजार एकतीस गावं पूरप्रवण तर एक हजार पाचशे चव्वेचाळीस नदीकाठावरील गावं असल्याची माहिती मान्सून पूर्वतयारी आढावा बैठकीत समोर आली आहे. जिल्हा आपत्कालीन व्यवस्थापन प्राधिकरण, तालुका स्तरावरील आपत्कालीन व्यवस्थापन समिती आणि ग्रामपातळीवर आपत्कालीन व्यवस्थापन या त्रिसूचनेच्या माध्यमातून येणाऱ्या पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्तीचा सामना करण्याची तयारी प्रशासनानं सुरू केली आहे. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील मान्सून पूर्वतयारी आढावा बैठका पार पडल्यानंतर विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांनी सोमवारी मराठवाड्यातील आढावा बैठक घेतली. या बैठकीत गेल्या दहा वर्षातील सरासरी पर्जन्यमान, गतवर्षीच्या पावसाळ्यातील पर्जन्यमान, पाणीसाठ्याची तुलनात्मक स्थिती, आजवर आलेल्या पुरांचा इतिहास, पुराने बाधित होणारे गोदावरी नदीवरील प्रमुख पूल आदींचा सविस्तर आढावा या बैठकीत घेण्यात आला. पुढची बातमी पाहूयात.
हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेसह खरीप पीक विमा योजनेतून पात्र केळी उत्पादक आणि अन्य विमाधारक शेतकऱ्यांना अद्यापही परतावे मिळत नसल्यानं जळगाव जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. याबाबत जामनेरात तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. तसंच पुढे आंदोलन करण्याची तयारी विविध शेतकरी गट संघटना करतायत. फळपीक विमा योजनेत दोन हजार बावीस तेवीसमध्ये जिल्ह्यातील ऐंशी हजारांवर शेतकरी सहभागी झाले होते. या योजनेबाबत चौकशी, तक्रारी असा प्रकार झाला. यातून पात्र ठरलेले विमाधारक अद्यापही परताव्यापासून वंचित आहेत. तसंच वेगाचा वारा किंवा वादळात केळीची हानी झाली याबाबतही पंचनामे झाले. पात्र शेतकऱ्यांची यादी तयार केली गेली, पण पुढे या शेतकऱ्यांनाही केळीच्या वादळात नुकसानीबाबत परतावे मिळालेले नाहीत. यामुळं शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. जे निकष अटी विमाधारक शेतकऱ्यांसाठी लावले जातात तेच निकष नियम परतावे देताना विमा कंपनी शासनास लागू का केली जात नाहीत? विमा कंपनीनं केळी उत्पादकांना वेठीस धरलंय. आता मे महिना संपत आला असताना तरी देखील परतावे न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी जामनेरात नायब तहसीलदार प्रशांत निंबोलकर यांची भेट घेऊन कैफियत मांडली आणि निवेदन सुद्धा दिलं. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही बातम्या. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.